देशसेवा करण्याचं सौभाग्य प्रत्येकालाच प्राप्त होतं असं नाही, त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात आणि मगच देशसेवेच्या प्रक्रियेत सहभाग मिळत असतो. स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी सगळेच जगतात, त्यात वेगळं असं काही नाही, परंतु देश प्रथम, कुटुंब आणि स्वतःनंतर हा शुद्ध विचार आणि देशप्रेम मनाशी बाळगणारे खरे वीर म्हणजेच वर्दी परिधान केलेला जवान. मग तो लष्करी सेवेत असो की कायदा सुव्यवस्था सांभाळणारा पोलीस व सर्वसामान्यांच्या कक्षेतून असामान्य कक्षेत प्रवेश करतो. महाराष्ट्र राज्याच्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक अडुसष्टच्या दीक्षांत संचालन समारंभ राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक अकरा येथील कॅम्प बाळेगाव मुख्य कवायत मैदान येथे संपन्न झाला. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ गोरेगाव आणि गट क्रमांक सहा धुळे यांचा दीक्षांत संचालन समारंभात सहभाग होता. या प्रसंगी नवप्रविष्ट पोलिसांनी शपथ ग्रहण करत देशसेवेसाठी सदैव तत्पर आणि कर्तव्याचे प्रामाणिक पालन करण्याचा संकल्प केला. या दीक्षांत सोहळ्याप्रसंगी राज्य राखीव बलाच्या नवप्रविष्ट पोलिसांनी केलेल्या पासिंग आउट परेड उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले, तर या पोलिसांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळून आले. यावेळी राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्याचे पोलीस उपमहानिरीक्षक मोक्षदा पाटील, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबईचे समादेशक प्रभाकर शिंदे यासह अधिकारी, कर्मचारी, नवप्रविष्ट कुटुंबाचे कुटुंबीय, पोलिसांचे कुटुंबीय उपस्थित होते. मला खाकी वर्दीत पाहून खूप आनंद झाला असता. देवेश निकम, नवप्रविष्ट पोलीस, राज्य राखीव पोलीस बल. आज माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या आयुष्यातला अत्यंत आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्र पोलीस म्हणून भरती झालो. देशसेवा करण्याची संधी मिळाल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज माझे आजोबा आणि वडील या जगात असते तर मला खाकी वर्दीत पाहून त्यांना खूप आनंद झाला असता. माझ्या आयुष्यातला एवढा मोठा आनंदाचा क्षण साजरा करत असताना आज खऱ्या अर्थानं त्यांची उणीव भासते आहे. पतीच्या निधनानंतर कमी वयात कुटुंबाची जबाबदारी स्वीकारणारा आदर्श पुत्र. माझ्या पतीच्या निधनानंतर एक मुलगा आणि मुलगी यांना कसं सांभाळणार हा यक्ष प्रश्न मला कायम भेडसावत होता. मी एल आय सी प्रतिनिधी म्हणून काम सुरू केलं त्यावेळेस माझे आई वडील, बहीण भाऊ, दीर, नणंद, नातेवाईक आणि हितचिंतक माझ्या पाठीशी ठामपणे उभे होते. तुझी मुलंच तुझा खंबीर आधार बनतील असा दृढ विश्वास व्यक्त करत होते. वडिलांचे छत्र हरपल्यानंतर हसण्या खेळण्याच्या वयात कुटुंबाची जबाबदारी स्वीकारत कठोर मेहनत आणि परिश्रम करून माझ्या मुलाने महाराष्ट्र पोलीस दलात सामील होत इतरांसाठी एक आदर्श निर्माण केल्याचा मला अभिमान आहे.
आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.